महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांनी आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी दादर चैत्यभूमी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला वंदन केले. त्याप्रसंगी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष तथा केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी भारताच्या राष्ट्रपती यांना बुद्धमूर्ती भेट दिली. त्याप्रसंगी राज्यपाल CP Radhakrishna, महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री अविनाश मातेकर, भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव आंबेडकर, भंते डॉक्टर राहुल बौद्धी आदी मान्यवर उपस्थित होते. भाजप नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उरणच्या मागील 15 वर्षापासून रखडलेल्या उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन, दास्तान दिगोळे रानसई रस्त्याचे भूमिपूजन व उरण नगर परिषदेच्या प्रशासकीय भवन, सावित्रीबाई फुले फुल बाजार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर या इमारतीचा तसेच सिडकोने चारफाटा येथे बांधलेल्या मासळी बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे नियोजन आमदार महेश बालदी यांनी केले. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अखिल भारतीय समाज परिषद आगरी समाजाचा भव्य मेळावा जासई येथील दिबा पाटील सभागृहात संपन्न झाला. यावेळी सर्व पक्षातील आगरी समाजातील नेते, पदाधिकारी उपस्थित होते. उत्कृष्ट संसदपटू व उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचा वितरण सोहळा मंगळवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत मुंबईत पार पडला. यावेळी माननीय आमदार बाळाराम पाटील यांना देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट भाषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. उरणची रहिवासी प्रांजल स्वप्नील जाधव हिला स्केटिंग या खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्यामुळे hockey legend Padma Bhushan major Dhyanchand राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024 या पुरस्काराने कराड सातारा येथे सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन अमोल साठे व ॲडव्होकेट सुरेंद्र कालीरमण यांच्या टीम मार्फत करण्यात आले. भिवंडी लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे लोकप्रिय खासदार सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांनी वाशी येथील कार्यालयास भेट दिली. उरण तालुक्यातील न्हावा गावातील नागरिकांच्या आग्रहामुळे सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांच्या हस्ते न्हावा गावातील प्रमुख लोकांचा पक्ष प्रवेश झाला. यावेळी महाराष्ट्र महिला सरचिटणीस भावनाताई घाणेकर, कोकण विभागीय अध्यक्ष प्रमोद बागल, उरण विधानसभा अध्यक्ष गणेश नलवडे, उरण महिला अध्यक्ष हेमांगी पाटील, उरण तालुका अध्यक्ष मनोज भगत, उरण शहराध्यक्ष मंगेश कांबळे, न्हावा गावचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. गणरायाचे आगमन काही दिवसावर आले आहे. यातच श्री गणेश चित्र शाळा बोकडविरा येथे बाप्पांच्या सुंदर मूर्त्या तयार झालेल्या आहेत. यावेळी मूर्तिकार अशोक बाबूराव पाटील, हरिश्चंद्र रामभाऊ पाटील, स्नेहल शैलेश पाटील यांनी विशेष मेहनत घेतली आहे.
पंचशील नगर येथील झोपडपट्ट्यांचे सुनियोजित जागेत पुनर्वसन करण्याची मागणी पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष शंकर वायदंडे, संस्थेचे सल्लागार ज्येष्ठ पत्रकार निलेश सोनावणे यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे निवेदन दिले आहे. पांडुरंग बुधो काकडे यांचे दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. शोकाकुल संपूर्ण काकडे परिवार आणि आप्तेष्ट.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.